माधव आणि सीमा दोघे बहीण भाऊ होते. दोघे एकमेकांशी खूप प्रेमाने आणि आनंदाने सगळ्या गोष्टी शेअर करायचे. पण मात्र माधवच्या बायकोला ह्या गोष्टी पटायच्या नाही. तिला सीमाचा म्हणजेच नंदेचा फार राग यायचा. कारण सीमा आणि माधव खूप प्रेमाने आणि मायेने बोलायचे. माधव तिला खूप जीव लावायचा. सीमाला 2 मुले होती. सीमाच्या नवऱ्याचं नाव अर्जुन होतं. एके दिवशी माधव आणि त्याची बायको ऑफिसवरून घरी आल्यानंतर जेवण वगैरे करून झाल्यानंतर 11च्या दरम्यान झोपायला गेले. कारण सकाळी उठून लवकर परत ऑफिसला जायचं होतं. म्हणूनच घरातील रात्रीची सगळी कामं करून दोघे झोपायला गेले. रात्री झोपेत असतानाच रात्री 1 वाजता अचानक पतीचा फोन वाजू लागला. पती गाढ झोपेत असताना फोन उचलून पाहिला तर नंदेचा फोन होता. मी रागात फोन कट करून टाकला. ती छोट्या छोट्या कारणांवरून भावाला फोन करत असायची. कॉल कट करून 10 मिनिटंसुद्धा झाले नव्हते की पुन्हा फोन वाजू लागला. मी तरसून फोन स्विच ऑफ करून टाकला. परंतु दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी आमच्यावर डोंगर कोसळला. कारण रात्रीचे जवळपास 1 वाजले होते. माझ्या पतीचा मोबाईल वाजू लागला. ते गाढ झोपेत होते. त्यामुळे फोन उचलून पाहिले तर माझ्या नंदेचा फोन म्हणजे सीमाचा फोन होता. मी रागात फोन कट केला आणि बडबड करू लागली की हिला तर रात्रसुद्धा कळत नाही, तोंड वर करून कधी फोन करत असतेस ते. सीमा माझ्या पतीची एकुलती एक बहीण होती आणि कोणत्या ना कोणत्या कारणावरून आपल्या भावाला फोन करत असायची. तसे मला ती सीमा आवडतच नव्हती आणि आत्ता रात्री 1 वाजता तिचा फोन पाहून मला खूपच राग येत होता. एवढ्या रात्री कोणाला फोन करण्याची वेळ असते का? मला फोन कट करून 5 मिनिटंसुद्धा झाले नव्हते की पुन्हा फोन वाजायला लागला. यावेळेला तर मी तरसून त्यांचा मोबाईल स्विच ऑफ करून टाकला आणि साईडला मोबाईल ठेवला. माहीत नाही माझ्या नंदेला माझ्याशी काय दुश्मनी होती, जी माझ्या आयुष्यात खूप मोठी अडचण म्हणून आली होती. खरं तर माझ्या पतीचे आपल्या एकुलत्या एक बहिणीवर खूपच प्रेम होते, त्यामुळे मला त्या दोघांचे नाते खटकत होते. मोबाईल स्विच ऑफ केल्यानंतर मी निश्चित झाले, कारण मला माहीत होते की आता सकाळपर्यंत तिचा काही फोन येणार नाही. फोन कारण स्विच ऑफ केला होता. परंतु मग थोड्या वेळातच माझा फोन वाजू लागला. मी पाहिले तर सीमाचाच फोन होता. मग मात्र मला अजूनच राग आला की अशी कोणती अडचण निर्माण झाली, काय प्रॉब्लेम आहे की ही रात्रीची सुद्धा सुखात झोपू देत नाही. मी आता विचार केला होता की फोन उचलून तिला खूप काही बोलावं, खूप काही सुनवावं, असा विचार करून मी फोन कानाला लावला. तेव्हा दुसऱ्या बाजून मला रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. खूप मुश्किलीने हुंदके देत देत तिने अशी बातमी ऐकवली की जे ऐकून मी शॉकच झाले. ती म्हणू लागली, वहिनी, अर्जुन या जगात राहिले नाहीत. वहिनी, अर्जुन मला सोडून निघून गेलेत. आश्चर्याने तिला म्हणाली, ताई हे तुम्ही काय बोलत आहात? अर्जुन भाऊ तर चांगले होते ना, मग अचानक त्यांना असं काय झालं? तेव्हा सीमा रडत रडत बोलू लागली, ते नाईट ड्युटीवर गेले होते. कंपनीतला बॉयलर अचानक फुटला आणि त्याचवेळी त्यांचा मृत्यू झाला. तुम्ही आणि दादा आत्ताच्या आत्ता इकडे या. मुलं छोटी आहेत आणि मी घरी एकटीच आहे. मला काहीच समजत नाही आहे. वहिनी ती अशा पद्धतीने रडत होती की मी तिला दिलासा दिला आणि म्हणाले की आत्ताच्या आत्ता आम्ही निघत आहोत. मी लगेच फोन कट केला आणि माझ्या पतीला झोपेतून उठवले. ते गाढ झोपेतून उठले तेव्हा मी त्यांना म्हणाले, सीमाच्या घरी जायचं आहे, उठा लवकर. माझं बोलणं अशा प्रकारे ऐकून अचानक ते गडबडले आणि घड्याळाकडे पाहून म्हणाले, काय या वेळेला? सगळं काय ठीक तर आहे ना? एवढ्या रात्री तिच्या घरी का जायचं आहे? मी खूप मुश्किलीने खूप हिंमत करून त्यांना ही बातमी ऐकवली की त्यांचे दाजी म्हणजेच बहिणीचे मिस्टर आता या जगात राहिले नाहीत आणि त्यांची बहीण आता विधवा झाली आहे. माझे बोलणे ऐकून त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. कितीतरी वेळ ते एकटक अविश्वासाने माझ्याकडे पाहत होते आणि जेव्हा स्वतःचा फोन उचलला तेव्हा तो स्विच ऑफ दिसला. त्यांनी रागात मला विचारले, माझा फोन स्विच ऑफ कसा काय झाला? मी त्यांना घाबरत काहीतरी कारण सांगितले, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. ते बेडवरून उठले आणि कपडे घातले आणि मलासुद्धा तयार होण्यासाठी सांगितलं आणि मला म्हणाले, मुलांना शेजारच्यांच्या घरी झोपून ये, मी आणि तू तिकडे जाऊ आणि पाहू नक्की काय झालं आहे. आता आपल्यालाच तिला पाहायचं आहे. माझे पती खूपच टेन्शनमध्ये होते. त्यांना सीमाची काळजी वाटत होती आणि अशी वेळ आली होती की मी सुद्धा काहीच बोलू शकले नव्हते. फक्त त्यांच्यामध्ये होला हो केलं. आमच्या शेजारचे लोक खूप चांगले होते, त्यामुळे माझ्या तिन्ही मुलांना त्यांच्या घरात झोपवले आणि मग मी स्वतः पतीसोबत सीमाच्या घरी गेले. सीमाने शेजारच्यांना बातमी दिली होती किंवा कदाचित तिच्या रडण्याच्या आवाजामुळे शेजारचे लोक आले होते आणि तिच्या घरी खूपच गर्दी दिसत होती. मी आणि माझे पती तिच्याजवळ गेलो तर ती आमच्या गळ्यात पडून जोरजोरात रडू लागली. थोड्याच वेळातच सायरनचा आवाज घुमू लागला. कंपनीने अर्जुनची बॉडी घरी पाठवली होती. त्यांनी सांगितले होते की अर्जुनच्या ऑफिसमधून फोन आला होता, बॉयलर फुटल्यामुळे त्याचा जीव गेला आहे. अर्जुनची बॉडीची अवस्था एवढी भयानक झाली होती की ती पाहण्याच्या लायकीची सुद्धा राहिली नव्हती. फक्त सीमालाच थोडीफार दाखवली गेली होती. आणि मग दुसऱ्या दिवशी अर्जुनचा अंतिम संस्कार करण्यात आला. अर्जुनच्या खानदानात सुद्धा जास्त लोक आले नव्हते. त्याच्या लग्न झालेल्या दोन बहिणी होत्या. आपल्या भावाच्या मृत्यूनंतर त्यासुद्धा दुःख करून 10 दिवस राहून 13वा विधी करून निघून गेल्या होत्या. मागे सीमा आणि तिची 2 मुले राहिली होती. माझ्या पतीने सीमाच्या डोक्यावर हात ठेवला आणि मग मला मग म्हणाले, माझी बहीण माझ्यासोबतच राहीन आणि ही तर आता माझी जबाबदारी आहे. ते ऐकल्यानंतर माझ्या डोक्यावर जणू आभाळच कोसळले. मला त्या सीमाला माझ्या घरी घेऊन जायचेच नव्हते. तिची 2 मुलं आणि ती माझ्यासाठी फक्त आणि फक्त एक प्रकारची साडेसातीच होती. कारण माझ्या पतीचे त्यांच्या बहिणीवर खूप प्रेम होते आणि हीच एक गोष्ट तर माझ्यासाठी सहनशक्तीच्या पलीकडे होती. पण असो, ही वेळ अशी होती की जगाला काय दाखवण्यासाठी मला चांगले बनावं लागले.
बनावं लागले होते. मी सुद्धा सीमाला मिठी मारली आणि म्हणाले की हो ताई, स्वतःला एकट्या समजू नका, इथून पुढे तुम्ही आमच्यासोबतच राहा. आणि मग माझ्या पतीने मला हुकूम दिला की सीमाचे सामान बांधून घे आणि तिच्या बॅगांवर मुलांचे सुद्धा कपडे भरून घे, आपण त्यांना आत्ताच्या आत्ता आपल्या घरी घेऊन जात आहोत. माझ्या मनात जाळ निर्माण झाला आहे, पण तरी मी सीमाचे सामान बांधू लागले. मी मुद्दाम सीमाला म्हणाले, ताई आता सध्या थोडंसं सामान बांधा, बाकी उरलेलं आपण नंतर घेऊन जाऊ. माझ्या डोक्यात विचार होता की काही दिवस तिला त्यांना ठेवल्यानंतर कोणत्या त्यांना कोणत्या बहाण्याने कारणाने त्यांना परत पाठवून देऊ. सामान बांधल्यानंतर सीमाने एक खूप मोठी लाल पिशवी सांभाळून आपल्या बॅगमध्ये ठेवली. मी हैराण होऊन तिला विचारले, ताई त्या लाल पिशवीत अशी कोणती गोष्ट आहे की तुम्ही एवढी सांभाळून ठेवत आहात? तेव्हा सीमाताई म्हणाली, वहिनी फक्त एवढं समजा की माझी ही जीवनाची पुंजी आहे, मी सांभाळून ठेवणार आहे. आता ही लाल पिशवी माझ्या मुलांचे भविष्य आहे. ते सीमाचे बोलणे ऐकून माझे कान उभे राहिले होते. सीमाजवळ दागिन्यांशिवाय अजून काय असू शकते जे तिच्या मुलांच्या भविष्यासाठी आधार असेल? मी विचार करू लागले. एवढं तर मला माहीत होतं की सीमाजवळ खूप दागदागिने आहेत, पण त्यामुळे माझे डोके लगेच चालले की या लाल पिशवीत नक्कीच दागिने असणार. परंतु एवढी मोठी पिशवी, लाल पिशवी पाहून माझे डोळे विस्फारले होते. नंतर मी सीमाचे सामान गाडीमध्ये ठेवले. तिला आणि तिच्या मुलांना घरी घेऊन आले. पण माझ्या डोक्यात हे फक्त एवढेच चालले होते की कशा प्रकारे तिचे दागिने जर मला मिळाले तर माझ्या जीवनाचं सोनंच होऊन जाईल. तसं पाहायला गेलं तर तिचा अर्ध दागिने माझ्या पतीनेच तिच्या लग्नासाठी बनवून घातले होते तिच्या अंगावरती. मग त्या दागिन्यावर माझासुद्धा हक्क होता आणि हीच गोष्ट माझ्या डोक्यात चांगल्या प्रकारे बसली होती की तिच्याजवळ असणाऱ्या सर्व दागिन्यांवर माझा स्वतःचा हक्क आहे. पहिला मी विचार केला होता की सीमासोबत वाईट वागायचं, काही दिवसातच तिला या घरातून बाहेर हकलून द्यायचं. परंतु जेव्हापासून माझी नियत तिच्या दागिन्यांवर आली होती तेव्हापासून मी विचार केला होता की जोपर्यंत हे दागिने मी मिळवणार नाही तोपर्यंत मी या सीमाला माझ्या घरात सहन देखील करणार नाही. माझ्या पतीने मला चेतावणी दिली होती की सीमाची खूप खूप काळजी घे, तिला कोणत्याही प्रकारची कमी पडू देऊ नकोस. आणि मी माझ्या पतीला दाखवण्यासाठी त्यांना वचनसुद्धा दिले होते की हो, मी त्यांची चांगल्या प्रकारे काळजी घेईन. परंतु सत्य तर हे होते की मी 2च दिवसात खूप त्रासले होते, कारण सीमाला भेटण्यासाठी पाहुण्यांची खूपच गर्दी होऊ लागली होती. त्या पाहुण्यांचा पाहुणचार करणं वगैरे वगैरे यामुळे मी खूपच त्रासले गेली होती.
प्रत्येकाला माहिती पडले होते की आम्ही सीमाला आमच्या घरी घेऊन आलो आहे. त्यामुळे संपूर्ण खानदान, शेजारचे पाजारचे सगळेच्या सगळे आमच्या घरीच येत होते. मला सुद्धा सगळ्यांसमोर चांगलं वागावं लागत होतं. मला प्रत्येकासमोर त्या सीमासोबत चांगलं राहण्याचा नाटक किंवा प्रयत्न करावा लागत होता. कधी तिला पाहण्यासाठी विसरत होते तर कधी तिला खाण्यासाठी विचारत होते. मी पाहुण्यांना हेच दाखवत होते की जसे काय मला सीमाची खूप काळजी आहे. प्रत्येकजण सीमाला म्हणत होता की तुझे तर नशीब चांगले आहे की दादा वहिनीने तुझ्या डोक्यावर हात ठेवला आहे आणि दोघे तुझी खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत आहेत. आता आपल्या मुलांसाठी हे जीवनात पुढे जा, त्यांच्यासाठी जग. पण सीमावर जो दुःखाचा डोंगर कोसळला होता तो काही साधा नव्हता. त्यामुळे ती बिचारी खोलीत चार भिंतीच्या आत कैद होऊन क्षणोक्षणी अश्रू ढाळत बसायची. तिची दोन्ही मुलं माझ्या मुलांच्या वयाची होती. 2 दिवस सुखाने गेले आणि मग तिसऱ्या दिवशी मुलांच्यात भांडणं होऊ लागली. माझी 3 मुलं होती. सीमाच्या 2 मुलांनी मिळून पूर्ण घर डोक्यावर घेतलं होतं. माझी मुलं माझ्याचसारखी होती. तीसुद्धा कोणती वस्तू वाटून घेत नव्हते. त्यामुळे जेव्हा माझ्या मुलांना खेळणी द्यायची वेळ आली तेव्हा माझी मुलं अजिबातच तयार झाली नाहीत. माझे पती ऑफिसला जाताना मुलांना समजावून जायचे की आत्यांच्या मुलाबरोबर खेळत जा, मिळून मिसळून खेळा, राहत जा, भांडत बसू नका. परंतु पती ऑफिसला जाताच मुलांची भांडणं सुरू होत होती. मी सुद्धा माझ्या मुलांना काहीच बोलत नव्हते आणि सगळा आरोप सीमाच्या मुलांवर टाकत असायची की सीमांचीच मुलं जास्त आगाऊ आहेत, तेच खूप त्रास देतात. सीमाला मी माझ्या घरात फक्त यासाठी जागा दिली होती की अजूनही ती दागिन्यांची लाल पिशवी तिच्याजवळच होती. ज्या दिवशी ती पिशवी माझ्या हाती लागेल मी स्वतः तिला धक्के देऊन घराबाहेर काढेल. माझ्या पतीसमोर ती ही एक चांगली वहिनी होण्याचा पुरावा दिला होता मी, पण त्याच्या मागे मी खूपच वाईट होते. एक दिवस मी सीमासोबत अशा प्रकारे बोलले की ताई, आजकालचा जमाना खूपच बिघडला आहे. जर तुमच्याजवळ कोणते किमती सामान असेल तर ते सांभाळून ठेवा, नाहीतर माझ्याजवळ ठेवायला द्या. मी माझ्या कपाटात लॉकरमध्ये ठेवेल. माझे बोलणे ऐकून सीमा मंद हसली आणि म्हणाली, ठीक आहे वहिनी, पण आता सध्या तरी मी माझ्या स्वतः माझ्या वस्तूंची काळजी घेईन. तिचे हे बोलणे ऐकून मला खूप राग आला, पण मी तिला माझा राग दाखवला नव्हता. मी तर विचार केला होता की माझे बोलणे ऐकून ती घाबरेल आणि घाबरून सगळे दागिने मला देऊन टाकेल. मी तर ते दागिने कपाटात ठेवणार होते आणि कधीतरी हळूच गायब करणार होते आणि मग बहाणा करून सांगणार होते की घरात चोरी झाली वगैरे वगैरे, असाच मी विचार केला होता.
परंतु सीमा खूपच धीट मनाची निघाली. तिने माझ्या काहीच हवाली केले नाही. त्यामुळे मी निर्णय घेतला होता की या सीमाला अजून सहन करण्याऐवजी काही ना काही आयडिया या दागिन्यांना मिळवण्यासाठी करावी लागेल आणि त्या सीमाला धक्के देऊन या घरातून बाहेर काढतील. पण माझं नशीबच फुटकं होतं, कारण सीमा जास्त करून आपल्या खोलीतच बंद असायची. जर कोणते पाहुणे रावळे आले तर त्यांनासुद्धा आपल्या खोलीत आपल्या जवळच बोलवायची. कदाचित याच कारण हे होते की मी कायमच हॉलच्या सोफ्यावर कवर काढून ठेवत होते. मी कधीच तिच्या पाहुण्यांसाठी हॉलमध्ये बसायला जागा केली नव्हती. त्यामुळे जे कोणी पाहुणे येत होते ते सीमाजवळ तिच्या खोलीतच बसायला जात होते. असे 2 महिने निघून गेले. मी विचार केला आता काही ना काही करून मला ते दागिने मिळवायला हवे. त्यामुळे मी एका रात्री ग्लासमध्ये झोप्याच्या गोळ्या मिसळल्या आणि तो ग्लास घेऊन सीमाजवळ पोहोचले. आणि ही वेळ होती जेव्हा मी दुधाचा ग्लास घेऊन सीमाजवळ गेले होते. त्यामुळे ती हैराण होऊन माझ्याकडे पाहू लागली. मी साईड टेबलवर दुधाचा ग्लास ठेवला आणि म्हणाली, ताई तुम्ही स्वतःला किती कमजोर बनवलं आहे, किती अशक्त झाला आहात. तुम्ही जर स्वतःची काळजी घेतली तरच मुलांवर लक्ष ठेवता येईल. मी त्या सीमाला मुलाचे उदाहरण देऊन दूध प्यायला सांगितले. माझे बोलणे ऐकून ती मंद हसली आणि म्हणाली, वहिनी खूप खूप thank you, तुम्ही माझी काळजी घेत असता. तेच हे बोलणे ऐकून ती मनातल्या मनात म्हणाली होती आणि मग तिथून निघून म्हणाली, आता मी वाट पाहत होते की कधी अर्धी रात्र होईल आणि ती गाढ झोपेत असेल. मी जाऊन तिच्या खोलीतून दागिने काढून घेईल आणि मग कायमचे तिला या घरातून बाहेर काढून देईल. माझे पतीसुद्धा त्या रात्री घरी नव्हते, त्यामुळे मी निश्चिंत होते. त्यांच्या मित्राचं लग्न होतं, त्यामुळे मी एकटी माझ्या मुलांना घेऊन खोलीत झोपले होते. मी वेळ जाण्याची वाट पाहत होते. मलाही माहीत होते की दूध प्यायल्यानंतर सीमा 1 तासाभरात गाढ झोपेल आणि मग मी सहजरित्या आपलं काम करेल. अशा प्रकारे रात्रीचे 1 वाजले होते. पती 2-3 वाजायच्या आतमध्ये येणार होते. त्यामुळे कारण त्यांच्या मित्राच्या लग्नाची वरात होती आज. मी हळूच पावलांनी माझ्या खोलीतून बाहेर निघाले आणि सीमाच्या खोलीच्या दरवाजावर पोहोचले. सीमाच्या खोलीचा दरवाजा थोडा उघडाच होता. मी खूप हळूवारपणे पावले ठेवली, परंतु समोरचे दृश्य पाहून माझी शुद्धच उडाली होती. कारण माझी नणंद सीमा रात्रीच्या या वेळेला आपल्या खोलीत नव्हती, उलट ती माझ्या पतीसोबत होती. मी हैराण होऊन डोळे फाडून माझ्या पतीला पाहत होते. ते तर मला लग्नाला जात आहे असे सांगून घरातून निघाले होते, तर मग ते सीमासोबत तिच्या खोलीत काय करत होते?
खोलीत झिरो बल्बचा मंद प्रकाश होता. सीमाची दोन्ही मुलं झोपली होती, त्यामुळे कदाचित तिने लाईट लावली नव्हती. अंधारातच मला माझे पती आणि सीमा बेडवर बसलेले दिसत होते, पण त्यांचा चेहरा मला माझ्याकडे नव्हता. त्यामुळे त्यांना मी खोलीत आलेली माहिती देखील पडली नाही. दुधाचा ग्लाससुद्धा तसाच होता. ती दूध प्यायलीच नव्हती. माझ्या पतीला सीमासोबत बसलेले पाहून मला खूपच राग आला होता, कारण रात्रीच्या यावेळी ती माझ्यासोबत नव्हते तर आपल्या बहिणीसोबत होते. याचा त्यांचे इथे काय काम होते? जर लग्नावरून परत आले होते तर आमच्या खोलीत का नाही आले? इथे का आले आणि काय करत होते? आता माझा विश्वास बसला की सीमा माझ्या मागे माझ्या पतीला माझ्या विरोधात भडकवत होती किंवा माझ्या पतीकडून तिला पैसे वसूल करून घ्यायचे असतील, त्यामुळेच त्यांना इथे बसवून ठेवले असेल. मी तिथेच दरवाजावर कान उघडे ठेवून त्यांचं बोलणे ऐकू लागली. परंतु काही वेळानंतर जे सत्य मला समजले ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्याबद्दल तर मी कधीच विचारसुद्धा केला नव्हता. त्यामुळेच मी चक्कर येऊन खाली पडता पडता वाचले. मी भिंतीचा आधार घेतला आणि मग सगळे बोलणे ऐकल्यानंतर मी पुन्हा माझ्या खोलीत येऊन बसले. माझ्या डोळ्यातून आपोआप अश्रू वाहत होते. मी विचारसुद्धा करू शकत नव्हते की माझ्या पतीने माझ्यापासून इतके मोठे सत्य लपवले असेल. काही वेळानंतर माझे पती माझ्या खोलीत आले. मला अशा प्रकारे रडताना पाहून मला म्हणू लागले की सगळं ठीक तर आहे ना? तुला काय झाले आहे? अजून झोपली का नाहीस? मी तुला सांगितले होतं ना की मला वेळ होणार आहे. त्याच्या लग्नाची वरात होती. मी माझ्या पतीला विचारले, खरं सांगा तुम्ही कुठून येत आहात? तेव्हा ते मान खाली घालून बोलू लागले, तुला सांगितलं तर होतं ना की मी लग्नाला गेलो होतो आणि मला घरी यायला उशीर होणार आहे. मी हैरावून त्यांच्याकडे पाहू लागले. ते अजूनही माझ्याशी खोटं बोलत होते. मग मात्र मला सहन झालं नाही आणि मी उभी राहिले. त्यांच्या कॉलरला पकडलं आणि रागात म्हणाले, अहो मी तुमची पत्नी आहे तरी तुम्ही माझ्यापासून गोष्टी लपवता, माझ्याशी खोटं बोलता. खोटं बोलत असतात कायमच. मी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला स्वतः सीमाच्या खोलीत पाहिले होते आणि जे बोलणे तुमच्या दोघात चालले होते ना ते सुद्धा मी ऐकलं आहे. मला चांगल्या प्रकारे कळाले आहे की तुमच्या दोघा बहीण भावात काय चाललेलं आहे. पण दुःख तर मला या गोष्टीचं आहे की एकाच छताखाली राहूनसुद्धा एवढ्या मोठ्या गोष्टीपासून मी दूर राहिले. तुम्ही मला याबद्दल काहीच का सांगितले नाही? माझे बोलणे ऐकून त्यांनी मान खाली घातली. ते म्हणाले, मी घाबरलो होतो. जर तुला याबद्दल कळाले तर तू माहीत नाही कशा प्रकारे माझ्याशी वागशील आणि मला चांगल्या प्रकारे माहीत आहे की तुला सीमा आणि तिची दोन्ही मुलं या घरात सहन होत नाही. आणि आता जर तुला ही गोष्ट माहिती पडली आहे की माझी नोकरी गेली आहे, माझे कमवण्याचे साधन संपले आहे, तर तू पहिल्या फटक्यातच सीमा आणि तिच्या मुलांना ह्या घरातून बाहेर काढशील. मी खूप टेन्शनमध्ये होतो, त्यामुळे माझे हे टेन्शन तुला सांगू शकलो नाही. मला वाटले की तू उलट माझ्यासाठी अजूनच एक टेन्शन उभे करशील. सीमा माझी एकुलती एक सख्खी बहीण आहे, ती मला चांगल्या प्रकारे ओळखते.
तिला माझा चेहरा चांगल्या प्रकारे ओळखता येतो. मागच्या 2 दिवसांपासून ती मला सारखं सारखं विचारत होती की दादा काय झालं आहे, पण मी तिच्या एवढ्या मोठ्या दुःखामुळे शांत होतो. मी आज लग्नातून लवकर घरी आलो कारण माझं मन तिथे लागतच नव्हतं. योगायोगाने दरवाजा सीमाने उघडला होता, त्यामुळे तिने लगेचच मला तिच्या खोलीत नेलं आणि म्हणू लागली, अरे दादा आता तरी मला खरं खरं सांग, नक्की काय तुला टेन्शन आहे? जर माझ्या इथे राहण्यामुळे काय टेन्शन असेल तर मी उद्या लगेच माझ्या पोरांना घेऊन इथून निघून जाते. तू तुझं जीवन सुखाने जग. सीमाचे बोलणे ऐकून मी तिला म्हणालो, नाही, ही गोष्ट नाही आहे. मला तुझी किंवा तुझ्या मुलांची कसलीच अडचण नाही आहे. खरं तर माझी नोकरी गेली आहे, त्यामुळेच मी खूप टेन्शनमध्ये आहे की आता घर कसं चालवायचं. माझ्या बायको मुलांसोबत माझ्यावर तुझ्या आणि तुझ्या मुलांची सुद्धा जबाबदारी आहे आणि याच गोष्टीचं मला खूप टेन्शन आलं होतं, काळजी वाटत होती. माझे बोलणे ऐकल्यानंतर सीमाने लगेच लाल रंगाची पिशवी माझ्या हातात दिली. म्हणू लागली, दादा यामध्ये ते सर्व दागिने आहेत जे तू मला माझ्या लग्नात दिले होते आणि ते सुद्धा दागिने आहेत जे अर्जुनने मला बनवले होते. जर हे दागिने तुझ्या काही कामी आले तर त्यात काय वाईट आहे? तू या दागिन्यांना सोनाराच्या दुकानात जाऊन मोड आणि आपले एक स्वतःचे जनरल स्टोअर खोल. तसे आपले घरही चौकात आहे. जर तू आपल्याच घरात दुकान खोलले तर तुझा व्यवसाय चांगला चालेल. मी देवाजवळ प्रार्थना करेल की माझ्या दादाची व्यवसायात प्रगती होऊ दे, उत्तरोत्तर प्रगती होऊ दे. असे बोलून सीमाने सर्व दागिने माझ्या हातात ठेवले. पण मला ही गोष्ट पटत नव्हती की मी माझ्या अनाथ बादशहांचा हक्क खाऊ आणि माझ्या विधवा बहिणींच्या पैशाने व्यवसाय सुरू केल्या करू. त्यामुळे मी त्याला ते दागिने पुन्हा दिले. तिला म्हणालो की मी लवकरच पुन्हा नोकरी शोधेल. सीमा आणि मी हेच बोलत होतो. कदाचित तू आमचे हेच बोलणे ऐकले असेल. माझे पती मान खाली घालून बसले होते आणि मी त्यांचे बोलणे ऐकून त्यांच्या पायाशेजारी बसले. मला खूप दुःख होत होतं की माझ्या पतीने माझ्यावर विश्वास ठेवला नाही, परंतु त्याच्यात चुकी माझ्या पतीची नव्हतीच, उलट माझीच होती. मी नेहमीच त्यांची बहीण आणि तिच्या मुलांच्या विरोधात होते आणि याच भीतीमुळे माझे पती त्यांच्या आयुष्यातील एवढी मोठी गोष्ट, एवढं मोठं टेन्शन मला सांगू शकले नाहीत. एकटेच त्रास सहन करत राहिले. दुसऱ्या बाजूने सीमावर सुद्धा खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता. मी एक दिवस सुद्धा तिला सुखानं त्या काळात राहू दिलं नव्हतं. कधी तिच्या मुलांना मारत होते तर कधी त्यांना शिळं जेवण देत होते. असं वागून सुद्धा तिने माझ्यासाठी आणि माझ्या मुलासाठी स्वतःचे दागिने माझ्या पतीच्या हातात दिले होते. मी लगेच माझे सर्व दागिने काढून माझ्या पतीच्या हातात दिले आणि म्हणाले की या दागिन्यांना विका आणि या पैशाने किराणा स्टोअर खोला. सीमाताईंचा सल्ला वाईट नाही आहे. खरंच आपले घर चौकात आहे. इथे आजूबाजूला कुठेच किराणाचं दुकान नाही आहे.
आपले दुकान खूप चांगल्या पद्धतीने जोमाने चालेल. आपण खूप प्रगती करू. सीमाताई आणि मी, आम्ही दोघेही तुमची साथ देऊ आणि आम्ही मिळून तुमच्यासोबत उभे राहू. सीमाताईंबद्दल माझ्या मनात जो तिरस्कार होता तो आता त्यांच्या या वागण्यामुळे धुळीस मिळाला होता. मला आता माहीत पडले होते की सीमाताई एक साफ हृदयाची, खूप चांगल्या मनाची नणंद आहे. तिने आपले सगळे दागिने लगेच माझ्या पतीच्या हातात ठेवले आणि आपल्या मुलांच्या भविष्याचा सुद्धा विचार केला नाही. किती मोकळ्या मनाची होती ती. मग मी तरी का मागे हटू?
काही वेळ तर माझे पती नकार देत राहिले, पण मग मी सीमाताईंना आवाज देऊन बोलावले. मी सीमाताईंना म्हणाले, मी तुमचे आणि तुमच्या भावाचं बोलणं ऐकलं आहे. मला तुमचे बोलणे पटले आहे. तुमचा सल्ला मला बरोबर वाटतं. माझं बोलणं ऐकून सीमाताई मग खुश झाल्या. मग मी माझे आणि सीमाताईंचे दागिने पतीच्या हातात दिले. माझ्या पतीने ते दागिने विकले आणि एक किराणाचं दुकान टाकलं. मी सीमाताईसोबत घरसुद्धा सांभाळत होते आणि जेव्हा माझे पती दुकानाचे सामान घेण्यासाठी मार्केटमध्ये जात तेव्हा आम्ही दोघे आळीपाळीने दुकान सांभाळत होतो. आम्हा दोघींच्या मेहनतीने दुकानाला खूप प्रगती होत होती. आमच्या दोघींची मुलं एका स्कूलमध्ये शिकायला जात होती. आमच्या दोघींचे प्रेम पाहून मुलांच्या मध्ये सुद्धा एकमेकांबद्दल प्रेम निर्माण झाले. मी सीमाताईंना माझ्या चुकीची माफी मागितली होती आणि वचन दिलं होतं की मला त्यांची आणि त्यांच्या मुलांची कसलीच अडचण होणार नाही आहे. आज आमच्या दुकानाला 2 वर्ष पूर्ण झाले होते. आज आमच्या घरात प्रेमाचं राज्य आहे, कारण मला सीमाताई कळू लागल्या होत्या आणि त्या तर पहिल्यापासूनच माझ्यासोबत चांगल्याच वागत होत्या. जेव्हा माणूस आपल्या नात्यांना समजून घेतो आणि मनात स्वार्थी भावना ठेवत नाही तेव्हा परमेश्वरसुद्धा त्यांची साथ देत असतो. आमचा व्यवसाय आज प्रगती करत आहे. त्याच्या फळामुळे आमची मुलं चांगले शिक्षण शिकत आहेत, घेत आहेत आणि आमच्या घरात आता आनंदी आनंद आहे.
तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला सीमाताईचा स्वभाव कसा वाटला? वहिनीनं तर तिच्यावर अविश्वास दाखवला होता, पण नंदेने तर तिच्यावर, तिच्या भावावर आणि त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास दाखवून त्यांचे दागिने, स्वतःचे दागिने त्यांना दिले होते. तुम्हाला काय वाटते, सीमाताईंनी योग्य केलं का? आणि नंतर वहिनीसुद्धा तिच्याबद्दल उदार मनाने चांगल्या पद्धतीने वागली, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.